स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या स्मरणार्थ वाळुंज येथे रामकृष्ण हरी वारकरी संघाचा भव्य शुभारंभ. नगर तालुक्यातील वाळुंज येथे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या स्मरणार्थ रामकृष्ण हरी वारकरी संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने I card व नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रमाचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद अक्षयदादा शिवाजीराव कर्डिले, अध्यक्ष जिल्हा युवा मोर्चा दक्षिण विभाग तथा संचालक जिल्हा बँक यांनी भूषविले. कार्यक्रमाचे उद्घाटन हरिभक्तपरायण विश्वनाथ महाराज गरगडे, अध्यक्ष रामकृष्ण हरी वारकरी संघ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी कार्यालय व्यवस्था, अन्नदान व साऊंड सिस्टीमची जबाबदारी संतोष म्हस्के, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर व राम सत्य उद्योग समूह यांनी समर्थपणे पार पाडली. कार्यक्रमाला नगर तालुक्यातील सुमारे नव्वद ते शंभर भजनी मंडळांची उपस्थिती लाभली होती. भजन, अभंग व नामस्मरणाच्या माध्यमातून भजनी मंडळांनी उपस्थित भाविकांना विठ्ठल भक्तीत तल्लीन करून संपूर्ण परिसर भक्तिरसाने भारावून टाकला. या प्रसंगी मान्यवरांनी वारकरी परंपरेचे महत्त्व अधोरेखित करत स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या सामाजिक, धार्मिक व सेवाभावी कार्याचा गौरव केला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आयोजक, कार्यकर्ते व वारकरी बांधवांनी परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित दिलीप भालसिंग, जिल्हा अध्यक्ष भाजपा अहिल्यानगर, भाऊसाहेब बोठे, चेअरमन कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर, श्री रभाजी सुळ, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर, अभिलाष घिगे, हरिभाऊ कर्डिले, सुधीर भापकर, संतोष शेठ म्हस्के, माननीय संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर, राम सत्य उद्योग समूह, संजय गिरवले, सुभाष निमसे, दादासाहेब दरेकर, सचिन भाऊ जगताप, रमेशराव भामरे, अनिलराव करांडे, दीपक कारले, रेवनाथ चोभे, रोहकले सर, अशोकराव शिंदे, राम साबळे, दत्ता पाटील नारळे, मकरंद हिंगे, बाळासाहेब दरेकर, सुखदेव दरेकर, बापूसाहेब खांदवे, नाथा शेटे, गोपीनाथ बोठे, शंकरराव साठे, रमेश पाटील दरेकर, बाबासाहेब काळे, बाळासाहेब मेटे, नवनाथ म्हस्के, बाजीराव हजारे, केशवराव वांभळे, राम साबळे, जयवंत शिंदे, अमोल गुंड, रावसाहेब बेंद्रे, भोरसर, चौरे महाराज, छायाताई रणपिसे, जनार्दन महाराज जगताप, शंकर सातपुते महाराज, शिवाजीराव धाडगे महाराज, तुकाराम होळकर महाराज, राम रावसाहेब वामन महाराज, अंकुश महाराज जानराव यांच्यासह नगर तालुक्यातील भजनी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो, आत्ताच या कार्यक्रमाच्या निमित्तानं यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. संतोष शेठ म्हस्के यांचं या रामसत्य उद्योग समूहाला कायम आपल्या पंढरपूरच्या वारीला जात असताना अनेक वारकरी, अनेक दिंड्या या कार्यालयामध्ये थांबत असतात आणि सतत या परिवाराच्या माध्यमातून या वारकऱ्यांची सेवा त्या ठिकाणी चालू असते. आपल्या परिसरातील, तालुक्यातील अनेक भजनी मंडळ या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर ही पत्रिका वाचल्यानंतर कर्डिले साहेबांचं या ठिकाणी स्मरण होतं. साहेब त्या ठिकाणी दरवर्षी आपल्या भागातील सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, वारकऱ्यांना दरवर्षी त्या ठिकाणी आमरसाचं जेवण द्यायचे आणि आपल्या जिल्ह्यातले सगळे कीर्तनकार लोक बोलून त्यांचा एक सन्मानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवायचे आणि तीच परंपरा इथून पुढच्या काळामध्ये अक्षयदादाच्या माध्यमातून सुद्धा चालू राहील. या संघाची आज त्या ठिकाणी स्थापना होत आहे. या संघाच्या सगळ्या कामासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आम्ही सुद्धा आपल्यासाठी त्या ठिकाणी काही काम असेल तर निश्चितपणे तत्परतेने आपल्यासाठी हजर राहू, एवढंच या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
जवळजवळ वारकरी संघटना भरपूर आहे, वारकरी महामंडळ आहे, आणि मग एवढं सगळं असताना रामकृष्ण हरी वारकरी संघ नेमका कशासाठी? महाराज, गावागावातल्या भजन मंडळाला, वाड्या वस्त्यावरल्या टाळकऱ्याला, माळकऱ्याला, वारकऱ्याला बरोबर घेऊन जाणारा एकच वारकरी संघ आहे, त्याचं नाव आहे रामकृष्ण हरी वारकरी. गावागावातल्या भजन मंडळाचा आवाज आता सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी एकच संघ काम करतोय, त्याचं नाव आहे रामकृष्ण हरी वारकरी संघ. कारण वारकरी संघटना भरपूर आहे, पण गावातल्या भजन मंडळपर्यंत आतापर्यंत कुणीही बरोबर घेतलं नाही. सगळ्या बाजूनी माझा भजन मंडळ वंचित आहे. आणि अधिकार म्हणाल तर फार मोठा अधिकार आहे. ग्रंथाने सांगितलंय समाजाचा कणा, समाजाचा महामेरू. सिद्धांतबोध ग्रंथ वाचला तर त्यामध्ये समाजाचा महामेरू म्हणून सांगितलं आहे तो हा गावातला भजन मंडळ. एवढा मोठा आमचा एवढा मोठा आमचा अधिकार, आम्हाला एवढी मोठी दिशा ग्रंथाने दिली, पण महाराज थोडी आमची पाठीमागे दशा झाली. आम्हाला अधिकार आहे भजन करण्याचाही ग्रंथाने आम्हाला उद्देश सांगितलाय भजन करण्याचा. उगाच करायचा का भजन? टाळ वाजवण्याचा देखील उद्देश आहे गावची रोगराई निघून जावी, गावचा वाईट विचार निघून जावा, गाव गुन्ह्या गोविंदानं प्रेमानं जिव्हाळ्यानं एकत्र एक जीवानं राहावं. आणि म्हणून आम्ही रात रात जागर करतो, म्हणून आम्ही भजन करतो, म्हणून आम्ही एकादशी असल, गुरुवार असल, शनिवार असल, त्या गावामध्ये मंदिरामध्ये जाऊन आज देखील. आणि धार्मिक सण म्हणताल महाराज, धार्मिक स्तराबद्दल सांगायचं म्हणलं तर आज राम जन्म असू द्या, कृष्ण जन्म असू द्या, हनुमान जन्म असू द्या, गाव झोपलेलं असतं, पण वाड्यावर वस्त्यावरला हा माझा भजन मंडळ आज देखील त्या मंदिरात जाऊन प्रेमानं जिव्हाळ्यानं आपुलकीनं तो सण साजरा करतोय. म्हणून धर्म.
आज या ठिकाणी रामकृष्ण हरी वारकरी संघ महाराष्ट्र राज्य तथा यांच्या संयुक्त विद्यमानं नगर तालुक्यातील रामकृष्ण हरी वारकरी संघ यांच्या संयुक्त विद्यमानं वैकुंठवासी आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी होत असलेल्या विविध I card आणि नियुक्तीपत्राच्या वाटपाचे प्रमुख ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे आपल्या नगर तालुक्याचे आदरणीय हरिभक्त पारायण शंकर महाराज सातपुते, आदरणीय हरिभक्त पारायण शिवाजी महाराज धाडगे, आदरणीय हरिभक्त पारायण रावसाहेब महाराज वामन, आदरणीय हरिभक्त पारायण तुकाराम महाराज होळकर, आदरणीय हरिभक्त पारायण अंकुश महाराज जानराव यांच्या या आपल्या नगर तालुक्याच्या संयुक्त कमिटीने आज या ठिकाणी अतिशय असा स्तुत उप उपक्रम हाती घेतला आणि ह्या हात उपक्रमाला पाठबळ ज्यांनी दिलं आणि हा कार्यक्रम आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या स्मरणार्थ घडवून आणण्याचं काम ज्यांनी केलं असे आमचे असणारे सहकारी मित्र, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी व्हाईस चेअरमन तथा ज्येष्ठ संचालक आणि रामसत्य उद्योग समूहाचे अध्यक्ष आमचे सहकारी संतोष शेठ मस्के साहेब यांनी अतिशय चोखपणे नियोजन या ठिकाणी केलंय. त्यांनाही या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रथमतः धन्यवाद देतो. विशेष करून ह्या सर्व महाराज मंडळी भजनी मंडळाला, या पंचक्रोशीतून येणाऱ्या सर्वच भंजी भजनी मंडळाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या आधुनिक काळामध्ये, या धकाधकीच्या जीवनामध्ये धार्मिक क्षेत्र देव देवच त्या ठिकाणी आपल्याला वाचवू शकतात, आपलं आयुष्य वाढवू शकतात आणि समाधानाचं जीवन आपण जगू शकतो. ते फक्त कोणतं काम करीत असेल तर धार्मिक कामच त्या ठिकाणी उपयोगात येत असतं. म्हणून आज काय जो काय हा कार्यक्रम या ठिकाणी होतो, हा कार्यक्रम होत असताना आमचा असणारे सर्व भजनी मंडळाने प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गणामध्ये, प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये एक धार्मिक वातावरण चांगलं निर्माण करण्याचं कार्य हे भजनी मंडळ करतात आणि उद्याच्या पिढीला, तरुण पिढीला एक मार्गदर्शन करण्याचं काम हे भजनी मंडळ करतात. म्हणून विशेषतः ज्यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम ठेवला असे स्वर्गीय आमचे नेते आदरणीय आमदार कर्डिले साहेब यांना देखील सर्व महाराज मंडळी असेल, संत मंडळी असेल, भजनी मंडळी असेल, टाळकरी मंडळी असेल, सर्वांचंच खूप प्रेम त्यांना त्या ठिकाणी होतं. विशेष सांगायचं म्हणजे ज्या ज्यावेळी साहेबांच्या घरी फराळाचा कार्यक्रम असायचा, दीपावलीच्या नंतर पाडव्याला कार्यक्रम व्हायचा, जवळपास पन्नास हजार लाख लोकांचं नियोजन त्या ठिकाणी ते करायचे त्याचप्रमाणे कालांतराने ज्यावेळी रसाचं जेवण असायचं त्यावेळी सर्व संत मंडळीचं संत पूजन आसन, सर्व टाळकरी माळकरी सर्वांचं त्या ठिकाणी पूजन आसन आणि रसाचं जेवण देण्याचं काम त्या ठिकाणी ते करायचे. विशेष करून आता जी काय मकर संक्रांत येते त्या संक्रांतीच्या काळामध्ये संक्रांतीच्या दिवसानंतर दिवसाला त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींना एक वाण देऊन त्यांचं स्वागत त्या ठिकाणी साहेब त्यांच्या घरी करायचे. असे विविध उपक्रम त्या ठिकाणी ते सातत्याने घेत असत. दुर्दैवाने आता संक्रांत पण येते, परंतु साहेब आपल्यात नाही. परंतु आमच्या ह्या नगर तालुक्यातील सर्व रामकृष्ण भजनी मंडळ, रामकृष्ण हरी या भजनी मंडळानं या ठिकाणी एक चांगला स्तुत असा उपक्रम हाती घेतला आणि त्यांच्या स्मरणार्थ जे काय हे नियोजन केलं त्याबद्दल मी या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या भजनी मंडळाची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो अशाही शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आमच्या संतोष शेठ मस्के साहेबांना या ठिकाणी त्यांनी मोठं मंगल कार्यालय त्या सर्वांना उपलब्ध करून दिलं, चांगलं नियोजन केलं, त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी रामकृष्ण हरी वारकरी संघ महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नातून आमचे आदरणीय नेते शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या स्मरणार्थ आपण आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रम करण्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे की खरं सांगायचं मध्ये की आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब हे ज्यावेळेस आमदार म्हणून निवडून आले त्यावेळेस आमच्या सर्वांची इच्छा होती की सगळ्यात पहिला सत्कार वाळुंज या ठिकाणी त्यांचा व्हावा, परंतु दुर् नियतीला ते मान्य नव्हतं. अनेक अडचणीमुळं दुखण्यामुळं तो कार्यक्रम या ठिकाणी झाला नाही. ती मनात एक सल कायम राहिली. त्यानंतर तो कार्यक्रम आपल्याला न घे घेता न आल्यामुळं एक त्यांच्या स्मरणार्थ एक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी व्हावा अशी आमच्या सर्वांची इच्छा होती. त्यामुळंच योगायोगाने ह्या वारकरी संघाने मला जे सहकार्य केलं आणि जे मनात जी सल होती ती पूर्ण करण्याची या संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. कर्डिले साहेबांच्याबद्दल बोलायचं जर म्हटलं तर ते गेल्यापासून आम्हाला एकही दिवस असा नाही की कर्डिले साहेबांची या ठिकाणी आठवण येत नाही. माणूस असल्यानंतर आणि नसल्यानंतर काय असतं तर हे कर्डिले साहेब मित्रमंडळाला प्रत्येक दिवशी त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांच्या रोजच्या कामामध्ये जे जे अडचणी येतात त्यावेळेस कर्डिले साहेबांची आठवण आल्याशिवाय आम्हाला राहत नाही. कर्डिले साहेबांची उणीव कुणीही भासव पूर्ण करू शकत नाही, परंतु आमचे आदरणीय नेते अक्षयदादा कर्डिले यांची जी आता जी वाटचाल चालू आहे निश्चितच भविष्यामध्ये आम्हाला त्यांना आमदार म्हणून पाहायचं आहे. मी पांडुरंगाला एवढीच प्रार्थना करतो, जसं हिंदू धर्माचं काम कर्डिले साहेब करीत होते त्याच पावलावर पाऊल ठेवून अक्षयदादा सुद्धा पुढं वाटचाल करीत आहेत. मी सगळ्यांचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो व सगळ्यांना भजनी मंडळाला येणाऱ्या काळामध्ये जे जे सहकार्य लागेल ते आम्ही देण्याचा प्रयत्न निश्चित करू. धन्यवाद.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.